आपण पाहू शकता हे कढण किंवा सूप खूप मस्त झालेलं आहे. अगदी गरमागरम प्यायला एकदम भारी लागते, एकच नंबर लागते. जुन्या काळामध्ये सर्दी खोकला पडसं झालं असेल तर त्यावेळी अशा प्रकारचं गरमागरम कढण करून दिलं जायचं. हे कढण आपल्याला खूप आरोग्यदायक आहेच, पण याच्याबरोबर याचे फायदे देखील आपल्याला खूप आहेत. तर हे कढण आपण हुलग्यापासून किंवा त्याला कुळीथ देखील म्हणतात त्याच्यापासून बनवलं जातं. अतिशय आरोग्यदायी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. घरच्या घरी गरमागरम आपण बनवू शकू अशी रेसिपी आहे आणि अगदी झटपट बनवून होते, कमी साहित्यात बनवून होते आणि पौष्टिक तर खूपच आहे. तर आज ही रेसिपी बनवणार आहोत ती आपण कुळीथ याच्यापासून बनवणार आहोत. कुळीथ म्हणजे हुलगा, काही ठिकाणी त्याला कुळीथ म्हणतात, काही ठिकाणी हुलगा म्हणतात. अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनवून होते. तसं पाहिलं तर संक्रांतीनंतर थंडी कमी व्हायला सुरुवात होते, पण अजून देखील थंडी आपल्याकडे वाढत आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे जर सूप तुम्ही करून पिलं तर तुमच्या आरोग्याला किंवा घरच्यांच्या मुलांच्या आरोग्याला खूप आरोग्यदायक आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कुडी लसणाची सोलून, चवीपुरतं मीठ, इथे एक वाटी कुळीथ घेतलेले आहेत आणि थोडंसं हिंग वापरणार आहोत चिमूटभर आणि अर्धा चमचा इथे जिरे वापरणार आहोत. अगदी कमी साहित्यात करणार आहोत आणि इथे फोडणीला तेल किंवा तुपाचा वापर आपण करणार आहोत. आता जे कुळीथ घेतलेले आहेत किंवा हुलगे घेतलेले आहेत ते छान आपण भाजून घेणार आहोत. इथे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये हे कुळीथ किंवा हुलगे आपण घालणार आहोत. लो टू मीडियम हीटवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे. हाय फ्लेमवरती जर भाजलं तर हे करपण्याची शक्यता असते आणि याला कडवटसर अशी चव येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं लो टू मीडियम हीटवरती छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे भाजण्याच्या अगोदर आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत, निवडून घेतलेले आहेत. या हुलग्यांमध्ये खडा किंवा थोडीशी माती असण्याची शक्यता असते. एखादा खडा जर राहिला तर आपल्या त्या कढणाला कचकच अशी चव लागू शकते. त्याच्यामुळे हे व्यवस्थित निवडून घेतलेलं आहे आणि एका कापडावरती ते निवडल्यानंतर घालून छान असं पुसून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सर्व आता हे छान भाजून घेऊयात. याचा रंग बदललेला आहे, आपण पाहू शकता. अशा प्रकारे हे आपल्याला सर्व उडीद भाजून घ्यायचे आहेत. आता या उडदांना खमंग असा सुगंध येतोय. आता हे आपण काढून घेऊयात सर्व उडीद. सर्व काढून घेतल्यानंतर आपण हे थंड करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पाहू शकता हे सर्व उडीद थंड होतात तोपर्यंत एक वाटण करून घेऊयात आपण. वाटण म्हणजे जे आपण मिरची आणि लसूण घेतलेलं आहे ते आपण पेस्ट करून घेणार आहोत, बारीक करून घेणार आहोत. सर्व लसूण आणि मिरची आपण ओबडधोबड थोडीशी अशी आपण बारीक करून घेऊयात.
आता याच्यामध्ये तुम्हाला जर जिरं घालावं असं वाटलं तर तुम्ही घालू शकता, पण आपण फोडणीला घालणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे, तो एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अगदी पेस्ट केलेली नाही आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही करू शकता. आता सर्व उडीद पण आपण थंड करून घेतलेले आहेत. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि याची एक पूड करून घ्यायची आहे. जेवढी शक्य आहे तेवढी पूड तुम्ही बारीक करून घ्यायची आहे. थोडंसं रवाळ ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा प्रकारे आपण पाहू शकता सर्व उडीद मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. आता आपण हे सर्व याची बारीक पूड करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पाहू शकता एकदम बारीक याची पूड होत नाही, अगदी पिठासारखी, थोडीशी रवाळ राहते, पण याचं टेक्स्चर हे असंच परफेक्ट आहे. अशा प्रकारे आपण हे तर सर्व एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपलं हुलग्याचं पीठ रेडी झालेलं आहे. आता पीठ रेडी झाल्यानंतर आता आपण कढण करायला घेणार आहोत. कढण करण्यासाठी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून तेल घालणार आहोत. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर देखील करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. तेल छान गरम झालं की आपण जे जिरं घेतलेलं आहे ते आपण घालणार आहोत. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालूयात. त्याच्यामध्ये लसूण आणि मिरचीचं जे वाटण केलं होतं आपण, पेस्ट केली होती, ती आपण घालणार आहोत. आपल्या चवीप्रमाणे, आवडीप्रमाणे, ज्याप्रमाणे तिखट हवं आहे त्याप्रमाणे ही पेस्ट घालायची आहे. गॅस लो हीटवरती केलेला आहे आणि हे छान परतून घेऊया. त्याचा रॉ स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालणार आहोत. हिंग देखील छान परतून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, जास्त तिखट खात नसतील तर अगदी एक दोन तुकडे फक्त मिरचीचे घातले तरी चालतात आणि लसूण ठेचून घालायचा आहे. आता हे सर्व छान परतलेलं आहे. आता अगदी चिमूटभर आपण हळद घालणार आहोत. अगदी थोडीशी हळद घालायची आहे आणि हळद घालून हे छान हलवून घेऊयात आणि त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर आपण हे दोन बाऊल भरून करणार आहोत, म्हणून मी एक लिटर पाण्याचा वापर इथे केलेला आहे. एक तांब्या भरून मी पाणी घातलेलं आहे, एक लिटरचा तो तांब्या आहे. आता हे पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मिठाचा वापर करायचा आहे, चवीपुरतं मीठ, आणि छान हलवून घेऊयात. इथे मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये दोन चमचे कुळीथ जे आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे ते घालणार आहोत आणि हे छान हलवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस मोठा करणार आहोत. मोठ्या गॅसवरती हे छान उकळी आणून घ्यायचं आहे. याला उकळलं की गॅस बारीक करणार आहोत. एक याला उकळी आणून घेऊयात. आपण पाहू शकता याला दणकून उकळी आलेली आहे. आपलं हे कढण खूप मस्त होणार आहे. रंग पाहू शकता, शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी चार ते पाच मिनिटातच रेडी होतं. पण खूप आरोग्यदायी पौष्टिक असं हे सूप आहे किंवा कढण आहे. ही आपली पारंपरिक ज्या रेसिपी आहे त्याच्यामधली एक रेसिपी आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता आता हे छान उकळलेलं आहे, गॅस बारीक केलेला आहे. आता हे चार मिनिटासाठी आपण शिजवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. जर तुम्हाला मिरची आणि लसणामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची असेल तर घालू शकता, पण वरून कोथिंबीर घातल्यामुळे याची फ्लेवर छान येतो म्हणून मी वरून घातलेली आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता चार मिनटं झालेले आहेत आणि आपलं सूप मस्त असं झालेलं आहे. अगदी झटपट सूप होतं. एका वाटीसाठी एक चमचा हे पीठ पुरेसं होतं. इथं दोन वाट्या सूप केलेलं आहे, त्याच्यामुळे मी दोन चमचे घातलेलं आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता खूप मस्त सूप होतं, अगदी झटपट तयार होतं. घरातील सर्वांना प्रचंड आवडतं. कोणाला सर्दी, खोकला, ताप, पडसं असेल तर जुन्या काळामध्ये आधीची लोकं ही अशा प्रकारे कढण करत असत. अशा प्रकारे हे आजचं जे पारंपरिक आपलं कढण आहे किंवा कुळीथ पिठाचं जे आपण कढण बनवलेलं आहे, सूप बनवलेलं आहे, ते तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. आजची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन काही पारंपरिक रेसिपी तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तर मी बनवण्याचा प्रयत्न जरूर करेल. तर तुमच्या इथली पारंपरिक पद्धत काय आहे ती देखील तुम्ही सांगा, किंवा कढण तुम्ही वेगळ्या प्रकारे करत असाल ते देखील कमेंट करून सांगा. तर आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये ती नक्की शेअर करा. अशा प्रकारचे कुळीचं पीठ आधी रेडी करून ठेवलं जात असे, याच्यापासून अनेक रेसिपी बनवल्या जात होत्या आणि या रेसिपी आजकाल आपण जास्त बनवत नाही आहोत, म्हणून म्हटलं चला पारंपरिक रेसिपी काय काय आहेत त्या आपण बनवूयात. तर आजची ही पारंपरिक रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोर जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.